खंयसून इल्ले ते खंय इल्ले ह्या का कॅडबरी कशा गर्लफ्रेंड
मग काय कॅडबरी कॅडबरी तू आला असत हे टाकू नको
गर्लफ्रेंड किती सगळा लागतलं आपल्याकडे काय राहणार नाही. तर शुभम, तू माझ्याकडे इतकं इलं फक्त एका मिनिटासाठी जबरदस्त वाटला, पॉवरफुल वाटला एकदम.
अरे यार, तू काय वेडा झालाय काय?
आता बसमध्ये चाललो मी डायरेक्ट अक्कलकोट, अक्कलकोट, तुळजाभवानी आणि कुठचं तरी एक ठिकाण आहे, तीन ठिकाण आहे.
काय म्हणतो आता कुठे कुठे जाणार तुम्ही? आणि आणि मग हे सगळे क्रिएटर आहेत.
गोड.
Let's go.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय, भवानी.
तर म्हणजे गाडी सुटलेली आणि आमका ते किट वाटूच्या टेसर इल्ले. ते किटमध्ये कॉलगेट, 2 शॅम्पू आणि 2 साबण असा होता.
चला आले पाक आले पाक आले पाक.
जरा भूक लागली मंडळीनो, जेवतो.
जरा
आता हे आवाज बारीक आहे, गेल्यानंतर खूप मोठा नाही तो.
जरा.
ना दुसरीकडे गेलो आम्ही
काय निखिल भाई आमच्या बस मध्ये कशा घेऊन ना?
अरे काय माहिती आता तिकडे
अरे एकटोच तेवढं कसं राहू शकते तू?
थोडा जाऊ दे आता उद्यापासून. मैत्रिणीची ओळख करून आणि ही श्वेता राठ.
तर मंडळी मुंबईवरून Pandharpur आक जाऊक गाडी सुटली आणि आमका खूप भूक लागलेली आणि गाडी थांबलेली आहे आता रायगड खालापूरला. आमका सगळ्यांसाठी व्हेज बिर्याणी होती, ती ऑलरेडी आमच्या गाडीमध्ये ठेवलेली आहे, तुमका जाऊन दाखवते आता. तर मंडळी ही व्हेज बिर्याणी आहे, एकदम मस्त टेस्टी बिर्याणी होती. हे आमका जेवण त्यांच्याने ऑलरेडी आमच्या सीटवरती ठेवलेला आहे. बाबू बघा किती बिर्याणी खाऊन पुढे गेल्यानंतर काही वेळानंतर पुन्हा एकदा गाडी थांबली वॉशरूमसाठी, तर आम्ही तेव्हा चाय वगैरे पिली. आणि तर मंडळी रात्रीचा 12:45 झालेला आणि आम्ही इथे चाय पिवसाठी इलेलो. बॅटरी 1%, कधी पण ढाम जाऊ शकता फोन, त्याच्यामुळे आधी सांगते तुमका. तर गुड मॉर्निंग मंडळी, रात्री म्हाका फोन चार्जिंगला लावूक गावाक नाही आणि मोबाईल बंद पडलो आणि म्हाका कांयच शूटिंग काडूंक गावाक नाही रात्रीची, त्यामुळे मी तुमका आता दाखयते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचो आमका रूम दिलो हा.
मित्रांनो, आम्ही रुमात इथले आहोत.
आम्ही आता असो Pandharpur आक, आता तयारी वगैरे करून चाललो आम्ही विठ्ठल मंदिराकडे.
माझी तयारी झालेली असा आणि मनीष आपले ॲमास्टॉम आणि सगळेजण मस्त मस्त जोक मारतात, कारण असं सगळेजण आपला बायक्या आणि खूप सारी मज्जा येतात.
ए जरा हाय बस रे, हाय बस जरा.
आपलो अमोलान एक कॅमेरा घेतला, खूप कॅमेरा घेऊन ना मनीष आमचो खूप काय काय नखरे करून दाखयता, एकदम लहान पोरासारखं करू लागलो.
तो पहिल्यांदाच बघलो त्यामुळे जरा आपली उत्सुकता वाढली. म्हणजे हय हा आणि हय हा बघ, दोन दोन स्क्रीन
दोन दोन स्क्रीन तुका घेवचो लागतो मनीष, समजला.
असता भाई
आणि आता लवकरात लवकर 100 KG सुद्धा पार्टी भेटतली, बरोबर. तर टाळी आता पार्टी भेटतली तेव्हा मारूया. आणि आता बाथरूम सिंगर इथे
निर्माण झालेले आहे, प्रकट झालेले आहे बाथरूम.
हा, तर बंटी कांबळी माका विचारता झाला काय, कारण तो हा उघडो आणि गुटाळलेला हा टॉवेल.
ए बंटी बंटी,
तर बघूया त्याची एंट्री कशी होता.
अरे अरे रडे रे,
मी त्याला दाखवणार नाही ना.
अरे गझल ऐकतो रे.
बंद कर ना.
ए शिरा घाल मला.
सांगते तुका ट्रान्झिशन देते तर.
अरे तर म्हणजे तुम्ही गेस करा कितीचा घड्याळ, किती रुपयाचा घड्याळ. ऑप्शन दे, जो आन्सर देतो त्याका 7 करोड दितले लकी दादा.
मला वाटतं हे घड्याळ खूपच मौल्यवान आहे आणि
अरे ते ऑप्शन दे रे, त्या सगळा मी सांगलं.
नाही 450 के वाल्याचं घड्याळ जे आहे ते कमीत कमी लाखभर रुपयाचं असावं.
450 के काय सबस्क्रायबर.
फॉलोअर्स सबस्क्रायबर
हा आता सांग ना, तर कळताला का 400 के
4,50,000 पर्यंत ज्याचे फॉलोअर आहात त्याचा घड्याळ माका दिसता लाखभर तरी असा काय.
सांग आता बघूया. 80,000. शंकरपाली खाताना, शंकरपाली खाताना. मंडळी तुम्ही बघू शकता सगळेजण रेडी झालेले असत आणि एकदम भारी भारी कपडे घालून सगळेजण आता खालती नाश्त्यासाठी चालले. आणि त्याच्यानंतर देवळात आम्ही जातलो विठ्ठलाच्या.
काय म्हणतोस?
गौरी बघा किती छान दिसते, Cute.
Thank you. तूच बोललास स्वतःहून, नाही तर मला लोकांना विचारावं लागलं.
लोक तुम्हाला कसं जास्त जरा आता हे करून दाखवतात, जरा नवीन शर्ट घातले ना लोकांनी म्हणून
विषय काय?
डिझाईनचे कपडे घातले. बघ आपला सिद्धूने पण खूप मस्त वाटलं एकदम.
कोकणातलं पान, कोकणातलं पान वालो. नाही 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 थांब, नाही थांब, थांब.
ओम नमः नाही नाही ओम नमः शिवायचा शर्ट घातला
माका बोलतो इज्जत काढलं पानवाला भाई.
त्यांनी तो घालीत तो बघा. तर मंडळींनो ह्या असा भक्त निवास आणि आम्ही सगळेजण यामध्येच राहतो. तर आमची जेवणाची नाश्त्याची सगळी सोय बालाजी टूरने केलेली आहे. त्यासाठी मंडळींनो लाईन लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. रामकृष्ण हरी. तर मंडळींनो तुमका पण बालाजी टूर आणि ट्रॅव्हलच्या तर्फे Pandharpur, अक्कलकोट आणि अनेक ठिकाणी तुमका जर फिरायचा असला तर त्याची सगळी माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, ती एकदा वाचून घ्या, म्हणजे तुमका पण एकदम सोयीस्कररित्या फिरायला गावला.
मंडळींनो, फेट्यांची सोय पण त्यांच्यानी केलेली बालाजी टूरनेच आणि सगळेजण फेटे बांधून घेतात आपापणाक आणि माका पण फेटो बांधूचा. आणि जेंट्ससाठी पिवळे तर लेडीजांसाठी पिंक कलरचे, गुलाबी कलरचे होते आणि सगळ्यांनी आपापणाक बांधलेले आहेत फेटे. एकदम भारी वाटतात सगळेजण. वाव. बसमध्ये एका नवीन माणसाची ओळख झाली. ह्यो हा सुमित दाभोलकर आणि तो स्केच करता एकदम मस्तपैकी. चित्र बघ असला मस्त काढता विठ्ठलाचा.
आता आपण रिक्षाने जाणार आहे. 10 रुपये शेअरिंग रिक्षा, 1 किलोमीटर. मी फोटो पाठवलाय तो सर्वांनी ग्रुपवर बघितला असेल.
आता त्यांच्याकडसून पिशवी सुद्धा वाटतात आणि एक लॉकेट सुद्धा देतात. माका पण गावला, तुम्ही बघू शकताय. बाबाक बाजार घेऊच्यासाठी एक मस्तपैकी बॅग गावलेली आहे. हे बघा, बाबा खुश,
खुश बाबा खुश,
बाबा खुश, गणो खुश.
गाणी गाणी खुश.
मंडळी, आम्ही आता चाललो मंदिराकडे आणि मस्तपैकी भक्तिगीतेच्या सुरात आम्ही मंदिराकडे चाललो.
जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी.
बस. रिक्षाची सोय केलेली आहे सगळ्यांसाठी. त्याचा मोठ्यांका जाऊन, मोठ्यांका जाऊन सगळ्यांका.
आम्ही जातो.
होय होय, चला. आता भक्त निवास कडसून डायरेक्ट विठ्ठल मंदिराकडे आम्ही चाललो. म्हणजे रिक्षा गावलेली आणि आम्ही आता रिक्षाने चाललो देवळाकडे. निखिल बघितच राहिलो. शिट यार मंडळी, नो प्रॉब्लेम झालो आहे एक. सगळ्यांचे मोबाईल जमा करून सांगले आणि थोडं डीप प्रॉब्लेम आहे आणि आता आमका मोबाईल जमा करूचे लागतील. हे विसरलेला मोबाईल लॉकर मध्ये. आता आम्ही सगळ्यांचे मोबाईल एकत्र जमा करतो, एकत्र करून पिशव्यात घालायचे आणि त्यांच्याकडे द्यायचे. काय रे झोल झालो म्हणजे आमका शूट करूचा होता.
झोल झालो.
ठीक आहे, बघू काय होतं आता. जर शूट करू भेटला तर शूट करून तुमका Vlog दाखवतोय.
एकदम विठ्ठलाचा एकदम भारी दर्शन झाला. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन होतं ना, एकदम खूप म्हणजे खूप भारी झाला आणि एक एक वेगळाच फील होता देवाऱ्यात. म्हणजे माझे डोळे सुद्धा पाणी आले, म्हणजे सॉलिडच फील होता. आणि मोबाईल लावून होतो ना, आता तुमका दाखयले असते सगळा मोबाईल इसर आम्ही डिपॉझिट केलेलो. घराकडल्यांका आणि कामावरच्यांका सगळ्यांका प्रसादी घेतलंय. तर मंडळींनो, खूप चांगल्या प्रकारे Devdarshan झालेलं असा आणि मनीष माझ्या बरोबर होतो. तर मनीषच्या डोळ्यात माका काहीतरी एक वेगळाच दिसा होता, एकदम भावुकच झालो. जाताना पूर्ण आम्ही मस्करी वगैरे सगळा आमच्या आमच्यात करत गेलो.
जसं जसं देवाच्या गाभाऱ्याकडे आम्ही जशी जशी पावलं जात होती तशी तशी सगळ्यांची म्हणजे जी मस्करी विस्करी करू होतो आम्ही, ह्या काय करू एकामेकाची ओढू खेचू होतो, तर जरा जरा कमी झाला.
हा हो.
आणि देवाचे पूर्णपणे मनात एकदम म्हणजे लोक मुखदर्शन घेऊ सुद्धा बघलाय वा, अशी ओढाताण करू होते.
हो तर आणि हो, आणि माका वाटला मनीष माकाच जाता असा त्याच्या जेव्हा तुझ्या वांगडा बोलले बघ ते सुद्धा माका आले, माका सुद्धा त्या देवारात वेगळा फील झाला.
आणि आम्ही
आणि वेगवेगळ्या प्रकारची एकदम वृद्ध माणसं सुद्धा येतात, दर्शन घेतात, त्यांका बघून सुद्धा माझ्या डोळ्यात पाणी येला आणि खूप बरा वाटला.
होय, पाणी गेलं बरोबर. खूप मस्त, खूप बरं वाटलं.
हो, आणि एवढं वेळ आम्ही जो लाईनीत राहिलो ना, तो जो प्रेशर पायावर होतो सगळं विसरूनच गेलो आम्ही आणि एकदम प्रसन्न वाटलं, खराच एकदम भारी.
हा हो, सार्थक झालं, विश्वास गेलो खरा दिवस. खूप छान.
रूमवरती गेल्यानंतर असो काहीतरी प्रकार बघू गावलो, कारण सगळेजण दमलेले, पाठबीट त्यांची फोडा नेलेली आहे, पाय बी दुखतात, प्रत्येक जणाचे पाय चेपतात बघा. तर नमस्कार मंडळी, गुड इव्हिनिंग. तुमका आम्ही सकाळी दुपारी तुमका बोललेलं आहे की रूमवरती जाऊन जेवतले आणि मी झोपतले, आणि तसाच झाला, कारण मला गाढ झोप होती.
आता मला बरं तुम्ही आता आता नक्की.
मी पटापट रूमवरती इलय, गाढ झोपलंय आणि आत्ता उठलंय. मग सगळ्या मित्रांनी माका हुशार उठवले न्ही. आणि आता आमका पुन्हा एकदा जाऊचा त्याच ठिकाणी शॉपिंगसाठी. आणि सगळेजण असत, सगळेजण रेडी आहे, तुमका दाखवते मी. हे बघा सगळे रेडी आहेत. बारको फक्त आमचो रेडी होतो हा, तो लगेचच आता रेडी होतलो. दोडामार्ग थिटा Manish sawant.
Let's go. Strong है.
मसाला.
वह स्ट्रॉंग है.
हे बघा अमोल सुमित दाभोलकर. म्हणजे टी शर्ट कसा वाटता?
पिंक आणि थोडा पांढरा वाटतं. तुका कसा वाटतं?
आता मी त्याला एकदम मस्त बोलतोय, कशाक माहिती आहे, कारण मी नवीन नवीन घातलंय.
झेब्रा झेब्रा
झेब्रा क्रॉसिंग माका म्हणतात, तुम्ही माका सांगा मी खरंच झेब्रा क्रॉसिंग दिसतंय की नाही? म्हणजे नाही असं माका आन्सर अपेक्षित हा.
पण होय म्हणा.
नाहीच म्हणा, नाहीच म्हणा.
नाही असं.
आता डायरेक्ट जम्प करूची या ग्राउंड फ्लोअरला.
आता फक्त
प्रसादी काकांनी छान.
जरा.
तर म्हणजे न्हू आम्ही आता चाललो भक्त पुंडलिकाच्या मंदिरात, कारण आमका सकाळी जाग गावना, सगळी घाई गडबड झाली. आता संध्याकाळी आम्ही शॉपिंग करू गेलो आणि भक्त पुंडलिक आणि त्यानंतर आम्ही जातलो इस्कॉनच्या म्हणजे नदीच्या दुसऱ्या साईडला जातलो, कारण थंयसर श्रीकृष्ण राधाजीचा मंदिर हा, तर थंयसर आम्ही दर्शन घेऊन येतलो. तर आपण तुमका मी दाखयतले या Vlog मध्ये, तेव्हा Vlog कंटिन्यू बघित राहा. चंद्रभागेकडे आम्ही इल्लेलो आणि आता आम्ही होतो, आम्ही स्नान करूचो असतं ऍक्च्युली त्या नदीमध्ये, पण आम्ही तर करनो नाही, पण हातपाय वगैरे आम्ही धुवून येऊ शकतो. बाबू रडत हा, बाबू.
काय वातावरण आहे ना रे, एक नंबर कसला वाटता, एकदम परफेक्ट टायमार येलो वेगळा. तर मंडळी आम्ही आता चाललो इस्कॉन मंदिराकडे आणि श्रीकृष्ण राधेचा मंदिर आता. तर मंडळी तुम्ही बघू शकता आम्ही होडीत बसलो आणि वल्लव वल्लव करत असत, मस्तपैकी वल्लव वल्लव करत असत आणि खूप सारी मज्जा येता. गौरी एकदम प्रोफेशनल स्टाईल मध्ये आपलं बसायला एकदम टोकाक जाऊन. हा.
आमचा घे बघ तिकडून.
बघा सगळे व्लॉगर नुसते मोबाईल काढून बोले बाबूले टिचूक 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 टिचूक.
ठीक आहे.
काय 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 दाखवतो बघला मा बारको बाबू कितको खुश आतो, त्याका मज्जा येता नुसती पाणी त्याका असला पाणी होडी असला काय काय व्हाया. बाबूची वॉटर बॅग बघला तुम्ही, बाबूची वॉटर बॅग बघला, हे बघा चिंटुकली बाबू सारखी द्या चिंटुकली नाजूक.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा जा जप आहे ना, एवढा किती वेळ म्हणत होते पण असा कंटाळा येत नव्हता आणि खूप मस्त वाटला, खूप बरा वाटला, मन प्रसन्न आला. सकाळी विठ्ठलाच्या चरणांवरती डोक्या टेकवला आणि आता श्रीकृष्णाकडे. आणि ती तुम्ही बघितल्यात की असे पडदे ओपन करतात, त्यामुळे एकदम भारीच वाटला मंडळी, एकदम काय तुमका सांगा, खूप मस्त मन प्रसन्न झाला. असं कालचं आजचो दिवस आहे ना खूपच भारी गेलो खरंच. मंडळी, आजचा जो ब्लॉग आहे तो मी हयसर संपयतोय आणि पुढील Devdarshan आपण उद्या अक्कलकोटला जातलो, त्या अक्कलकोटचो ब्लॉग पण शूट होतलो. Stay tuned. Thank you so much guys, धन्यवाद.
नाही.